नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की नंदिनीकडून जीवा आणि काव्या यांच्या प्रेमाची एकमेव निशाणी फुटलेली असते. जीवा आणि काव्या यांचा हँडमोल्ड बनवलेला जो बॉक्स असतो तो नंदिनीकडून कपाट उघडता क्षणी खाली पडून फुटलेला असतो. याचा जीवाला आवाज येतो आणि जीवा देखील तिथे धावत पळत येतो. तिथे आल्यानंतर त्याला समजतं आमच्या प्रेमाची एकमेव निशाणी या नंदिनीच्या हातून फुटली आहे. तो तिला रागवतो. नंदिनी म्हणते, खरंच सॉरी, चुकून झालं आहे माझ्याकडून, नकळतपणे हा बॉक्स माझ्याकडून फुटला. जेव्हा म्हणतो, काय गरज होती तुला इथे यायचे, अशा आयुष्यात किती चुका करणार आहेस तू अजून. हे तर नंदिनीसाठी हे वाक्य खूपच धक्कादायक होतं आणि तिला अजूनच रडायला येतं. ती म्हणत असते, खरंच सॉरी, मी हे सर्व गोळा करते. जीवाच्या हाताला कास लागते ते सर्व गोळा करत असताना. जीवा म्हणतो, इथे अजिबात यायचं नाही, अजिबात हात लावू नकोस तो, ह्या माझ्या कुठल्याच वस्तूला तू हात लावू नकोस, आमच्या दोघांच्या प्रेमाची ही एकमेव निशाणी आज तुझ्यामुळे तुटली गेलेली आहे. असं म्हणत जेव्हा काव्या आणि त्या दोघांची निशाणी जे हँडमोल असतात त्याच्या काचा गोळा करतो आणि त्या जोडून पुन्हा हातामध्ये घेऊन रडू लागतो. हँडमोल फक्त हा एकच निशाणी राहिली आहे असं म्हणत तो प्रेमाने जवळ घेऊन तो पुन्हा रडू लागतो. इकडे नंदिनीला सुद्धा वाईट वाटलेलं असतं की जेव्हा तिला विसरलेला नाही.